संतवाणी आ योगी सर्वकाळ सुखदाता या संतवाणीमध्ये संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष आणि पाणी ह्या दोघांची तुलना करून नेमकं पाणी जरी आपल्याला महत्त्वपूर्ण असेल, जीवन जगण्याकरिता आवश् आवश्यक असेल, त्याशिवाय आपण जिवंत राहणे अशक्य असेल, तरी पाण्यापेक्षाही महत्त्वपूर्ण योगी पुरुष जातो असं ह्या कवितेमधून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पहिलं परिच्छेद बघूयात. जेवी चंद्रकिरण चकोराशी, पाखोवा जेवी पिलियांशी, जीवन जैसे का जीवाशी, तेवी सर्वांशी मृदुत्व. ज्याप्रमाणे चकोर पक्षाला जिवंत राहण्याकरिता चंद्रप्रकाशाची आवश्यकता असते, त्याशिवाय तो जिवंत राहणं अशक्य, एवढं महत्त्वपूर्ण आहे त्याला तो चंद्रप्रकाश. किंवा दुसरं उदाहरण पाखोवाचं म्हणजे पक्षिणीच्या पंखांचं दिलेलं आहे की जर पक्षिणीचे पिलं जी आहेत त्या पिलांना जिवंत ठेवण्याकरिता त्या पक्षिणीच्या पंखांची ऊब जी आहे ती त्यांना जिवंत ठेवत असते. आणि एवढं महत्त्वपूर्ण आहे पिलांना जिवंत करण्याकरता तिच्या पंखांमधलं बळ जे आहे किंवा ते पंख आवश्यक आहेत. त्याचप्रमाणे कोणताही जीव जिवंत राहण्याकरिता त्याच्यामध्ये जीव असणे आवश्यक आहे. मग जीवन जगताना जर आपल्या जीवात जीवच नसेल तर ते सुद्धा शरीर मृत आहे. अशाप्रमाणे महत्त्व आहे त्या गोष्टीला. मग तेवी सर्वांशी मृदुत्व, मग सगळ्यांशी आपण मृदुत्व, नरमाईने, आपुलकीने, जिव्हाळ्याने असं कोमलपणाच्या भावना सगळ्यांविषयी असल्या पाहिजे. एवढं महत्त्वपूर्ण जीवन आहे. ते जीवन आपण नेमकं कसं जगायचं आणि किती महत्त्वपूर्ण कोणत्या गोष्टी जातात आणि हे जगण्याकरिता कोण आपल्याला सांगतो की काय कशाप्रमाणे आपलं जीवन आपण मृदुत्वाने जगू शकतो, या विषयावर आधारित ही कविता संतवाणी एकनाथ आता समोर उदाहरणं सांगत आहेत की नेमकं योगी पुरुष पाण्यापेक्षाही श्रेष्ठ कसं आहे हे त्यांनी वेगवेगळ्या उदाहरणातून सांगितलेलं आहे. जळ वळीवरी क्षाळीमळ, योगी या सबाह्य करी निर्मळ. जळ म्हणजे पाणी. पाणी हे नेमकं वरवरचं मळ स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो. कोणतंही एखादं काही खराब झालं असेल तर आपण ते धुवून काढतो, पाण्याने स्वच्छ करतो. म्हणजे वरवरचा मळ तो धुवून काढू शकतो, स्वच्छ करून देऊ शकतो. पण योगी पुरुष त्याच्याहीपेक्षा जास्त महत्त्वपूर्ण काम तो करतो की सबाह्य करी निर्मळ. म्हणजे योगी पुरुष आतून बाहेरून आपल्याला स्वच्छ करून देतो, निर्मळ करून देतो. कारण ज्याही चांगल्या गोष्टी तो सांगतो, काय बरोबर काय नाही, त्यानुसार आपल्याला तो विचाराने, आचाराने अशा रीतीने आपल्याला तो बदलवतो की मग आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये जर आपण चांगलेपणा ठेवला तर आपण मनाने आतूनही चांगलं. मग आतून जर चांगलं असेल तर राहताना आपले कर्मकृती जी आहे ती चांगलीच असणार, म्हणजे आपण बाहेरून पण चांगलं. अशाप्रमाणे आपल्याला सबाह्य आतून बाहेरून तो आपल्याला स्वच्छ करून देतो.
उदक सुखी करी एक वेळ, योगी या सर्व काळ सुखदाता. उदक म्हणजे पण पाणीच आहे, उदक म्हणजे पाणीच, जळ म्हणजे पण पाणीच. तो उदक एक वेळा सुख देतो आपल्याला. ज्यावेळेस तहान लागली असेल त्यावेळेस आपण पाणी पिलं तर आपल्याला खूप समाधान वाटतं. म्हणजे ते पाणी जे आहे फक्त आपल्याला तहान लागली की त्या एका कालामध्ये आपल्याला तो खूप सुख देऊन जातो. पण योगी सर्व काळ सुखदाता. पण योगी पुरुष मात्र एकच काळ नाही, म्हणजे एक क्षण नाही की फक्त गरज आहे म्हणून आपल्याला त्याच वेळेसाठी आनंद दिला. योगी पुरुष सर्व काळ सुख देणारा. म्हणजे एकदा का त्याने काय बरोबर काय चूक हे सांगितलं, हे कळलं आपल्याला, हे ओळखण्याची पात्रता आपल्यामध्ये निर्माण करून दिली, म्हणजेच आपल्याला फक्त काही कालावधीमध्ये आपण ते लक्षात ठेवून नंतर परत अजून पूर्ववत पूर्व परिस्थितीवर येऊ एक ज्ञान घेतल्यानंतर असं होणार नाही. म्हणजेच आपल्याला एकदा का त्याने ज्ञान दिलं तर तो कायमचं ज्ञान होऊन जाईल. म्हणजेच योगी पुरुष हे सर्व काळ सुख देणारा आहे. उदकाचे सुख ते किती सर्वेची क्षणी तृषीचे होते. उदकाचे पाण्याचे सुख नेमकं काय सांगावं की ज्या वेळेस खूप तहान लागते, तहान लागलेल्याला विचारावं काय महत्त्व आहे पाण्याला, किती तृप्तता देऊन जातो तो पाणीचा एक घोट ज्यावेळेस खूप तहान लागलेली असते, की सर्वांचे जे काही मन आहे समाधानी करून टाकतो, तृप्त करून टाकतो, तहान जी आहे ती भागवून टाकतो तो. पण योगी आधी स्वानंद तृप्ती सुखाशी विकृतीपायी नाही. पण योगी पुरुष त्याच्याही पलीकडे सुख देण्याचा प्रयत्न करतो की पाणी तर फक्त एकदा सुख देतो, समाधान देतो तहान लागल्यानंतर, पण योगी पुरुष एकदा का आनंद दिला की तो आनंद एवढा असतो की एखाद्या किचकट प्रश्नांचे उत्तर शोधता येतील आपल्याला. अशाप्रमाणे जर त्यांनी आपल्याला ज्ञानी करून सोडलं किंवा ज्ञान दिलं किंवा मार्ग दाखवण्याची वृत्ती आपण कशी असावी हे ओळखायला दिलं, आपल्याला प्राप्ती करून दिली तशी, तर तो जो आनंद आहे तो गगनात न मावणारा आनंद, आणि त्यालाच स्वानंद तृप्ती म्हणजे तो आनंद एवढी तृप्तता आहे ती एवढी की त्याला शब्दच कमी पडतील, ते सांगू शकत नाही शब्दात आपण. एवढा आनंद आपल्याला ते मिळाल्यानंतर, एखादं ज्ञान मिळवल्यानंतर जो हर्ष आनंद होतो तो द्विगुणित करणारा असतो. एवढं सुख तो देतो की सुखाशी विकृती पण नाही. आणि एकदा का आपल्याला सुख मिळालं, समाधान मिळालं की परत ते संपणार नाही आहे. कारण एकदा आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर शोधून काढलं, ते ज्ञान आपल्याला प्राप्त केलं आपण, तेवढं आपण ज्ञानी बनलं तर परत अजून पूर्ववत आपण अज्ञानीवर येत नाही. म्हणजे समोर समोर ज्ञान मिळव पण मागे येणार नाही. म्हणजेच एकदा का आपल्याला सुख समाधान ते मिळालं, ते सुख समाधान कायमच मिळणार, त्याला कधीच विकृती म्हणजे ते कधीच न संपणारं असं सुख असणार. पाणी मात्र काय आहे, तहान लागली आणि तहान मिटली की परत थोड्या वेळाने तहान लागणार. पण योगी पुरुषांच्या बाबतीत तसं नाही, एकदा सुख मिळालं की ते कायमचं सुख मिळालं असं होणार.
उदकाची जे मधुरता ते रसनेची तत्वता. पाण्याची जे मधुरता आहे, तो गोडवा आहे, तो रसनेला म्हणजे जिभेला, जिभेलाच ते कळू शकतं. एक इंद्रिय फक्त ते ओळखू शकतो जीभ, की काय गोडपणा आहे त्या पाण्याचा. हे उदकाची मधुरता, गोडपणा जो आहे तो गोडपणा फक्त त्या जिभेला चाखता येतो, अनुभव फक्त जिभेला घेता येतो. योगी यांचे गोडपण पाहता होय निमीविता सर्वेंद्रिया. पण योगी पुरुषांच्या बाबतीत मात्र थोडं वेगळं आहे. योगी पुरुषांचा गोडपणा मात्र सर्व इंद्रियांना येता येतो. म्हणजे आपण चांगलं वागायला शिकलो, चांगले विचार झाले तर बोलणं, विचार, वागणं, जे काही दुसऱ्यांकडे बघणं, मनातले विचार, मग त्याच्यावर आपले मत व्यक्त करणे, हे सगळ्या बाजूनी परिपूर्ण. डोळे, कान, नाक, जे काही आपण ऐकणार चांगलं ऐकणार, बघणार चांगलं बघणार, बोलणार चांगलं बोलणार, विचार चांगले करणार, अशाप्रमाणे बुद्धी किंवा डोळे, कान, नाक हे सगळे कर्म आपले, हे प्रत्येक इंद्रिय काय करणार, याचा गोडवा चाखू शकणार. आणि पाण्याचं मात्र फक्त जिभेने गोडवा चाखला आहे, पण योगी पुरुषांचं गोडपण कोणी सर्व इंद्रियांनी चाखता येऊ शकतं असं आहे. मेघमुखे अधपतन उदकाचे देखोनी जाण जाण. ज्याप्रमाणे आकाशामध्ये ढग येतात आणि ते ढगही असेच बरसत नाही, त्यासाठी अधपतन व्हावं लागते. ढग ढगांवर आदळून तो पाणी खाली बरसावा लागतो. अशाप्रमाणे त्या मेघांमध्ये अधपतन झालं तरच त्या उदकाचे दे तेव्हाच त्या पाण्याला एक जिवंतपणा, जाण आल्यासारखी येते आणि तो खाली धर्तीवर बरसतो, म्हणजेच पाऊस येतो अशी अवस्था होते. जर अधपतन झालंच नाही ढगांचं, मेघांचं, तर पाऊस पण पडणार नाही. म्हणजेच अधपतन होणं आवश्यक आहे मेघांचं, तरच उदक म्हणजेच पाणी हे पावसाच्या रूपात जमिनीवर येईल. पण अधपाते निवत निवती जन अन्नदान सकळांशी. आणि पाणी जेव्हा खाली येतो धर्तीवर त्यावेळेस तो असाच आलेला नाही. मग त्यांनी काय केलं तर जे काही जीव जंतू, धरती, मनुष्य सगळ्यांना त्यांनी अन्न मिळवून देण्याचं हे केलं आहे, पाणी दिलं आहे, अन्न मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांना तृप्तता दिली आहे, सगळ्यांच्या जीवनाला एक शांतता करून दिलेली आहे. अन्नदान सकळांशी, सगळ्यांना अन्न मिळवून दिलेलं आहे. पाऊस पडला, जमिनीमध्ये धान्य पेरलं गेलं, धान्य उगवलं, पण परत पूर्व दुसऱ्या वर्षी तीच अवस्था बाकी येते. म्हणजेच ते काही कालावधीसाठी असते. सगळ्यांना तृप्तता करू शकला पण ठराविक कालावधीसाठी.
तैसे योगी असे खालूत येणे जे यलोकी जन्म पावणे. मग त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे अधपतन झालं तरच पाणी आला, त्याचप्रमाणे योगी पुरुष पण उगाच आला नाही, त्यालाही जणू इहलोकामध्ये म्हणजेच ह्या मनुष्यगणामध्ये धर्तीवर पाठवल्या गेलेला आहे काही उद्देशाने, आणि त्याला खालूते पाठवून जणू देवाने त्याला पाठवलेलं आहे की जा आणि मनुष्यांना तो ज्ञान देऊन मार्ग दाखवून त्यांचं भलं कर, अशा उद्देशाने जणू इहलोकामध्ये पाठवलेला आहे. जे इहलोकी जन्म पावणे म्हणजे या मनुष्यगणामध्ये तो जन्म पावला तो पण काहीतरी उद्देशाने आलेला आहे, उगाच आलेला नाही आहे. जन निववे श्रवण कीर्तने निजज्ञान उद्धरे. ज्याप्रमाणे पाऊस धर्तीवर आला, त्यांनी अन्नधान्य मिळवून दिलं, सगळ्यांना तृप्तता दिली, तसंच योगी पुरुष जेव्हा धर्तीवर आला तो पण आपल्या श्रवण कीर्तनाने, आपल्या बोलण्यातून, वागण्यातून त्यांनी सर्व जनतेला अशा रूपात ज्ञान दिलेलं आहे, अशा रूपात ज्ञानी केलेलं आहे की त्यांचा सर्वांचा उद्धार करून टाकलेला आहे. तो उद्धार एकदा झाला की परत अजून पूर्व पूर्ववत दुसऱ्या वर्षी ती अवस्था यावी अशी परिस्थिती इथे होणार नाही. एकदा का उद्धार झाला तो कायमचा उद्धार झाला. अशाप्रमाणे कृती पाण्यापेक्षाही जास्त महत्त्वपूर्ण कृती योगी पुरुषांची दिसून पडते आणि म्हणूनच पाण्यापेक्षा योगी पुरुष श्रेष्ठ आहे असं या कवितेमध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात.